Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे लोटस डिझाईनची पैठणी साडी. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. फ्रेंड्स, सध्या अशा लोटस डिझाईनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. साडीवर छान जरीची लोटस डिझाईन केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर दिसते आणि या साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शनसुद्धा पाहायला मिळतील. पैठणी साडी म्हणजे सगळ्यांनाच आवडणारी साडी आहे. ही साडी सगळ्यांनाच फार सुंदर दिसते. या साडीला तुम्ही पार्टीला किंवा सणासुदीला किंवा वेडिंग फंक्शनला सुद्धा घालू शकता. जसं की ही रेड कलरची साडी जरी बॉर्डरसोबत आणि बॉर्डरवर छान लोटस डिझाईन दिलेली आहे. त्यानंतर ही गोल्डन आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये साडी, ही साडी पण फारच सुंदर आहे. ऑल ओव्हर साडीवर लोटसची डिझाईन दिलेली आहे. तुम्हाला जर रॉयल आणि रिच लुक पाहिजे असेल तर तुम्ही ही गोल्डन कलरची साडी स्टाईल करू शकता. त्यानंतर ही पर्पल कलरची साडी मोठ्या बॉर्डर सोबत, ही साडी पण खूपच सुंदर दिसणार आहे आणि पर्पल कलरची साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि पर्पल कलरची साडी डस्की किंवा फेअर स्किनवर सुद्धा खूपच सुंदर दिसते. तुम्हाला जर लेटेस्ट आणि ट्रेंडी कलरमध्ये साडी घालायला आवडत असेल तर तुम्ही पर्पल कलरची साडी नक्कीच निवडा. आजच्या सगळ्या साड्या फारच सुंदर आहे. अशी एक साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशो किंवा ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून सुद्धा पाहून साड्या ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.